चल वन टू थ्री.
का?
अगं काय करायला? हा हा मुखवास. तर गाईज बघा, मुखवास म्हणजे जेवल्यानंतर बडीशोप काय काय आहे.
हा, सोप ओवा.
आणि आता एक शूट होतं, त्यासाठी कपडे घातले होते, शूट केलं. रोज कपडे असतात पण दुसरे दुसरे कपडे असतात ना घरचे. फुलं ढाळं झाले ना आता, पाच झाले काय? So hello guys, welcome, good morning and कसं काय रे? पडू नकोस की, पडशील की. बाई असे जाते बघा गाईज एकटं. विहानचं आहे, सकाळ सकाळी खाऊ, विहानला लागतोय.
यमी यमी.
चला इथं बस. अरे वा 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 वा, इथं आपली बसते की गार्डन मध्ये आई. इथं बस रे विहान, या. हे नजारा किती भारी आहे.
काय करत्या?
सकाळच्या वातावरणात असं बसून खाटियावर बसून विहान आता नाश्ता करणार. विहानचा ब्रेक टाइम काय म्हणतात, breakfast time, breakfast breakfast time. तर इथं मम्मी सुरू आहे आता बॉक्समध्ये पिशव्या ठेवून मग नंतर लावायचे, कारण की गरिबी.
बिया लावायचं घरी नाही.
<laughs>
हे धर, अं, काय अं, काय म्हणतात रे त्याला, म्हणजे zero zero budget, zero budget gardening.
हे घे चहा. Zero investment, zero budget. हा Zero budget gardening सुरू आहे मम्मीचं. हे बघा
बॉक्स असलेला आपण फेकायचं नाही. ह्याला कॅरीबॅग ना असं हातरलं की असं हे बघा, तोडलेले जे झाडं असतात ना किचन आपलं गार्डन वरचाच कचरा झाडांचा, ते खाली हातरायचा, त्यावर माती, राख आणि हे बघा इथं कोकोपीट आहे. हे बघा कोकोपीट अशी टाकायची. नंतर हे बघा इथं राख आहे, हे अशी टाकायची.
चवीनुसार
त्यानंतर हे बघा इथं माती आहे, मिक्स माती, किचन वेस्ट मिक्स केलेली ती टाकायची आणि झाड लाव.
या असं असं मम्मी बनवत्या, झाड लावत्या काही. चला इथं बघा कोथिंबीर पण आल्या किती भारी. ऐ
आणि
अरे चहा सांगते,
आणि वे चहा सांगितलं घे पहिला.
चहा पितो आम्ही.
अजून आम्ही आमच्या घरात जायचं आहे.
होय का?
हा, अजून झाड लावायचं आहे आणि मुलं आमचं मदत करतंय झाड लावायला.
हा नाही हा घे फुलवाले घे फांदी पाहिला तिथं. मार्गशीर्ष महिन्याचा आज पहिला गुरुवार आहे, तर पूजासाठी सगळे पाच जी फुलांची झाडांची फांद्या विथ फुलं है ना. सो आता अनन्या काढायला कळी नाही त्याला काय नाही, हे वाळलेलंच आहे.
ते कळी ते कळी
धर गुलाबच घे हा, काठ लागेल की.
माझ्या हातात देत हो. नाही लागत.
ही ही फांदी घ्यायची.
वर आहे ना व्हाईट, तोडावं लागेल फुल.
कुठं आहे? हा घे खाली ओढ, किती ओढ खाली, फुल नको तोडू. हा फुल तोड.
देवाला पाहिजे ना.
मार्गशीर्ष महिन्याचा आज पहिला गुरुवारचा मगाशी बघितला तुम्ही, आम्ही ढाळं काढून आणले. आता इथं पूजा मांडा लागली अनन्या.
बाबा आणायला गेलेत केळी पानं.
हा आणि आता रांगोळ काढायलास काय तू तो पप्पांना आता इथं पूजेचं सामान आणले बघा. ओ मजा आ गया.
चला तुला शाने जा, असं त्यांचा अर्थ होता. आता आम्ही जेवायला बसलोय. पूजा झाली, सगळं झालं आहे ना. आणि आता हिचा उपवास आहे, दीदीचा अनन्याचा उपवास आहे आणि माझा काही नाही, पण जरा शाबू घेतलाय. इकडं सगळे खिचडी, पापड आणि लाडू, दही, आणि इकडं मसूरची आमटी, मसूरची भाजी, राईस, चपाती, पापड, लाडू, कोथिंबीर, शाबू थोडा, दही आणि पाणी.
दही.
तर तुम्ही पण या काही जेवायला. आता जेवतो. आणि आता एक शूट होतं, त्यासाठी कपडे घातले होते, शूट केलं. रोज कपडे असतात पण दुसरे दुसरे कपडे असतात ना, घरचे कपडे वगैरे. नाही तुम्हाला वाटणार मी बाहेर कुठे गेलो, तर बाहेर कुठे गेलो नाही अजून. नंतर प्लॅन आहे, बघूया काय होते. सो चला बघ गाईज, मम्मी सोळा आहे, गहू नीट करायचं, पोतच घेऊन बसल्या करायला.
माणसंच आहे ते, तो तर लागणार नाही का?
माणसं तेवढेच पोतं लागणार.
तर पाकिटच आहे ना काय घेऊ.
<laughs> बंद पाकिटमध्ये चार गहू.
हम्म.
सो गाईज, नॅचरल कोकोनट ऑइलचे असे दहा पॅकेट आणल्यात आणि ते आता ह्या बॉटलमध्ये भरणार आहे. ह्यातलं तेल संपलं आणि बॉटल नाही आणले आम्ही, कारण की त्याच्यापेक्षा जरा नॅचरल आम्हाला वाटलं हे, त्यामुळे हे आता आणले. ह्याच्यात ह्याच तेलामध्ये मिक्स करून मम्मीने केसासाठी पण तेल बनवले, कारण की ते फुल बिल सगळे सगळे काय काय टाकून आयुर्वेदिक, आणि हे आपलं रेग्युलर यूज करायसाठी असं काय तर आयडिया करायला लागते. अगं काय करायला? हा मुखवास. तर गाईज बघा, मुखवास म्हणजे जेवल्यानंतर बडीशोप काय काय यात, यात काय काय हम्म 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 जवस.
हा, सोप, ओवा, सोप, ओवा, तीळ आणि जवस.
तर हे जेवल्यानंतर सगळ्यांना मुखवास लागते आपल्याला, त्यामुळे हे बनवून ठेवले.
जवस. हा, तसं तर आपण अं, म्हणजे थोडस ते कार्याळ असतं ना काय ए, गरम आहे पोळी, चटका पोळी.
हे हे धर, हे धर, थांब थांब, त्याला चालते की. हे धर, हा कर, चटका पळू दे जिभेला त्या.
दोनदा झालं, दोन वेळा निवडून म्हणून.
हे धर रे बरं नाही, हे वाढले, हे गार आहे तर माझ्या हातात आहे नाही का?
खा मला खा.
छान आहे का? हम्म?
नाही.
तर गाईज बघितलं, हे जेवल्यानंतर आपल्याला सगळ्यांनाच लागते आम्हाला जेवलं की जरा मस्त तोंडात चुंग चुंग चावत चावत मुखवास. आणि जवस आपल्याला जवस चांगला असते, त्यामुळे बडीशोप, जवस, तीळ हे तिन्ही हेल्दी आहे. मग ते आम्ही रोज खातो जरा. त्यासाठी गरम भाजून तव्यात ठेवले, पचनक्रिया, हां पचनक्रिया चांगली होते त्यांना. आणि भाजायचं आणि एका डब्यात ठेवायचं, म्हणजे त्यांना खायचं रोज. चला, सो आजचा ब्लॉग स्टार्ट झाला. ए मी बघा कलाकार बघा, वर चढून खिडकी ओपन करा.
आणि माझं नाव
ए बोल की ब्लॉग मध्ये बोल, पहिला ब्लॉग मध्ये बोल.
मला तर
चल हे तुझ्या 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 ब्लॉग मध्ये मी घ्यायला शूट. हा बोल.
मेरे पार शोर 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 आणि मला शोर आणि मला शोर आणि मला शोर आणि मला शोर.
काय आलास रे? तुला तर हात कोंडलं होतं की. सावण.
कुठं आहे? कुठं बसलाय? कुठं लपून बसलाय? हे विहानचं घर आहे बघ छोटस, आणि या घराच्या आत बसलाय. अरे किती भारी घर आहे तुझं. इकडं इकडून चप्पर आणि आज टीव्ही बघत बसलाय घरात. हा
हो, हे असं दमत नाही आधी, असं वळीन दिलेलं लगेच खाली पण झालं.
होय. हा.
तसं आपण टाकतोय धमकी खाली.
कशाला इच्छा करून होते, दोन मिनिट थांबा अजून.
चालेल का?
हा, वरचं नुसतं आलं.
हा.
ते रस्ते सगळा
नाही नाही, जा इथे एवढं घे आत. हा, काय तसं हे नाही करायचं.
तिथनं पण तसंच करायचं, लाईन करायची.
हा.
हळू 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 हळू.
काका काका जरासं आलं का?
हा.
एवढं फास्ट करू नका काका. काका जरासं काका हळू.
हा.
ते आता उद्या बघ पाणी कसं तर्र टाकतंय पाणी गार.
हा.
तुला का रडायला झालं? लाकडाला रडायला
ते दूर जात चांगलं वाटत होतं रे डोळ्याला.
त्यामुळे आता रडायला काय?
हा, फुकून फुकून.
कुठलं रे गाणं कुठलं? आता अनन्या आवरून आल्या तर लगेच गाणं म्हणते. किती सुंदर तुझं डिम्पल. तर अंधार व्हायच्या आधी आम्हाला शूट करायचंय. आम्ही शूटसाठी आलोय. आता लगेच पटकन आवरायचंय. डान्सचा शूट आहे, लवकर आवरणार पण नाही है ना?
काजळ लावलं का पाणी जाते डोळ्यात.
काय नाही तसं म्हटलं तर मग जास्त येते. चल वन टू थ्री.